हाय नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं भाऊ बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? जेवण म्हणजे कोणी कोणी भाऊ बहिणींना उपवास धरलेला असेल तर कोणी कोणी सोडला, कोणी कोणी नवरत्न धरतं भाऊ बहिणींनो. तर का आमचा चाललाय स्वयंपाक,
कशी फुगती चपाती बघा, पोळी नाही चपाती
चपाती चपाती
फुगती का अशी कधी आपली.
आम्हाला करा येतात होय चपाती होय भाऊ बहिणींनो. चाललाय स्वयंपाक. घट स्थापना केली मित्रांनो. आपण काकांना विचारलं होतं, कारण की मासिक जेवण घालायचं होतं त्यावेळेस विचारलं होतं, तर ते म्हणलं की घट बसवा, उठता बसवा, उठता बसता उपास धरा. तर धरलेला आहे पिंकीनं उपास आज, उठता बसता.
धरलाय भावा बहिणीनं उपास, समजी काळजी मला, दुसरं कोणाला असणार आहे का?
हो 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 मग आता का लय काय मग हे झालं, लय स्वतःच काम केल्यावानी करते समजा.
स्वतः म्हणू नका, काय बोलायला लावू नका. समजा मी केलंय, नुसत्या वाकळा धुऊ लागला नाही तर बाकी समजा अख्खं घरदार मी काढलंय धुवून धावून.
मग वाकळा धुवायला असतं घरात, घरात काय भांडी घासत बसू का?
आणि मग काय करत नाही तर काय गडी? आ अहो रोज की बायकांना स्वयंपाक करून घालतात आणि तुम्हाला काय झालं? वर्षात नाही एकदा नवरत्नात घर काढायला लागलं.
हम्म, साहेब स्वयंपाक करून घालते का पर अजून काय करते?
हा
तुला चहा बी पाजतो हाताने.
पाजायचा काय नाही होत, फारकं नाही होत.
होय तोंडात करून घालायचं आणि तोंडात घास बी घालावं लागेल.
अहो भावा बहिणीनो मला काय म्हणायचं, करून घातलं तरी काय बारकं होत नाही आपण.
होय होय होय.
हा
समर्थ झोपला इथं. तर भाऊ बहिणीनो आज जे आम्ही शॉर्ट व्हिडिओ काढलं होतं, कसं काय वाटलं तुम्हाला, कसं काय नाही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. पण लाईक भरपूर कमी येत्यात, व्ह्यूज जादा होत्यात.
नात आहे. हम्म
लाईक करा आवडल्यावर.
भाऊ बहीण लाईक करत नाही, ते नुसतं व्हिडिओ बघतात. व्ह्यूज व्ह्यूज जास्त मिळतात भावा बहिणीनं बघण्यात, पण लाईक कमी आहेत.
हम्म आम्हाला बी कळलं पाहिजे की तुम्हाला आवडतंय म्हणून. एक तर भाऊ बहिणीनं व्हिडिओ काय नाही तर आपलं एवढं बघा पाऊसच बंद नाही ह्या आठवड्यात, तर काय सांगायचं तुम्हाला. कामाला गेलं की पाऊस, कामाला गेलं की पाऊसच आहे बघा. आता सुद्धा पाऊसच झालाय. तर करड कोल्हापूरची महालक्ष्मीची जोत आमच्या इथे गेली होती आणायला, तर ती जोत आणली होती म्हणल्यानंतर पायाही दर्शनी पडलो, त्यांनी लावला गुलाल आपल्याला. अंगाव टाकत होतं पण म्हणलं अंगाव काय टाक नका आता. चाललंय कसं काय चपाती चालली बघा.
चपाती चालली भावा बहिणीनं.
लाल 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 तापला दबाने सांग बरी चपाती भाजल कवा.
होय होय झाल्या दोन दोन झाल्या तर खावा.
साखरेची चपाती खायची मला सांगितलं तुला समज.
भावा बहिणीनो काडीचं काम करू लागत नाही तर मला साखरेची चपाती कर.
आता काय काम करायचं, काम काय करायचं?
हा
काल लय तिनं केलं काम करून म्हणून शायनिंगच हाणतंय.
अहो पाक माझा फेस पडलाय काम करून करून. हा
होय होय पडला पडला फेस पडला पडला.
मला सकाळी उठायचं सुद्धा कळना, पटकन नाही दुखायला लागलं.
हा नाही तर काय करायचं, आम्ही बी करतोयच की.
हे घर ही भांडी दाखवा की भावा बहिणीने चेंज केलं, तिकडं होतं रॅक टीव्हीच्या साईडला, आता इकडे घेतलंय. दाखवा की जरा हिने फिरवून.
दमलोय.
लय दमलेत बा कामात.
हो का ही इकडं भांडी, हो का इकडं भांडी ठेवल्या ती.
कामाची माणसं आजकाल जरा. इथं बेड होता, इथं भांडी टेबल
हो का इकडं बेड होता तिकडं भांडी ठेवली आणि त्या तिकडं गॅस ठेवला आणि गॅस ठेवला आणि इकडं बेड ठेवला.
इथं गॅस ठेवला.
उलट सुलट सुलट तिलट करून ठेवलं समजा बघा.
सुलट नाही उभं, नीट दाखवा फिरवून नीट नीटकं व्यवस्थित. म्हणजे भावा बहिणीला उलट सुलट कळायचं.
हो का हो का टी व्हीकडं होता का बेड आपला? नव्हता. हो का इकडं कपाट, इकडं फ्रीज, इकडं बेड, तिकडं टी व्ही आणि इकडं भांड्याचं रॅक इकडं.
तिथं भांडी होती, रॅक होता.
हो का ते बोर्ड तर तुम्हाला माहीत असेल तो का ते
बरोबर केलंय उलट भावा बहिणींनो मी, कारण की गॅसचं तोंड जे होतं ते उलट होतं आणि म्हणजे असं वेगळीकडं होतं ना, आणि बरोबर मी जे तोंड इकडं केलंय देवाचं असतं इकडं, आता बरोबर आहे.
कसं ही पूर्व, ही पश्चिम, ही दक्षिण आणि उत्तरला गॅस असतो काय?
मग पूर्वकडं तोंड करून असतंय ना.
हो का
ह्यांना लय वेगळं वेगळं वाटतंय भावा बहिणीनं. आपलं जागा पण झाली भरपूर नीटनेटकं ठेवल्यामुळं.
पाऊस काळ थांबला पाहिजे, काम करायला आलं पाहिजे भाऊ बहिणीनं. काय ग हे काय ग
हम्म?
काय ते
काय ती ही आहे अश्वगंधा, काय ते ह्या काही डब्बं मिळालेलं मला शाळेत, अश्वगंधा पाक.
पाक करायचा आहे का त्याचा?
नाही ते दुधात प्यायचं.
दुधात प्यायचा आहे.
मला कधी दूध आणून दिलं?
म्हैसच आणून द्यायची तुला दूध प्यायला, बारकी आहे म्हणून.
<laughs> भावा बहिणीनं समजा डब्यात हो का मी एका ह्याच्यात हो का ही जी दिसते का ना माझ्या मागं पिशवी, हो का
आणि समजा पांढरा डबं केला तर कुठलंच काय वळखू ना, त्याच्यावर म्हणलं लिहू की जरा पेनाने.
<laughs> हो का ही डबं ते डब्यात म्हणजे ह्या डब्यात ही होतं अश्वगंधा पाक.
तरी सकाळी मित्रांनो कुपाने भरून आणलं आलं होतं म्हणल्यावर होतो घरी म्हणल्यानंतर आता सकाळी काय जोडीदाराचं उरक उरकाना, कारण की त्याच्या पण म्हणजे कसं आहे भावकीतले एक आजी आजारी होते म्हणल्यानंतर ते काय म्हणला की थांब म्हणला जाऊ, मग त्याला म्हणलं ये कुपाने भरून, मग आजच्या दिवस रेस्टच घेऊ म्हणलं. रेस्ट घेऊ म्हणल्यानंतर मग उद्याच्याला जाऊ म्हणलं बांधायला. मग आज होतोच घरी म्हणल्यावर काय आज काय आपलं नाही.
सांभाळायला वा तिकडं उठून बसा, मला पण हळूच आणायला लागला.
तर पिंकीचं चाललंय काय बनवायचं बेत काय मला काय माहित नाही.
कालवण काय करता?
कालवण काय करता हम करता.
<laughs> तुम्हीच करता आणि तुम्ही करता
मी म्हणलं बटाटे शिजवले असते तर मस्त अशी तुला बटाट्याची एक आमटी करून चारली असती मग
असं काय असं काय
उकडून कढीपत्ता हे टाकून एक नंबर अशी. आणि मग नाद करता काय चपातीनं उकडलेल्या बटाट्याचं कालवण नाही भारी लागतं.
बरं टाकते उकडायला बटाटे शेण करताना
करतो करतो. कसं आहे, तू तू बोलावं आणि मी नाही करावं असं कधी होईल का?
लय भारी कालवण करते हो.
होय भाऊ बहीण.
हा काल माझा जीव गेला की तुम्हाला करा करा काम करा म्हणून.
आता काल मित्रांनो असा विषय झाला की जोडीदाराच्या जोडीदाराच्या मामाचं हॉटेलमध्ये जेवण होतं मुकदमाने सांगितलेलं, तर तिकडं आम्ही जेवणासाठी गेलो होतो.
हा मग तवा नाही म्हणला तू बोलावं मी नाही करावं.
मग जेवणासाठी गेलो होतो म्हणल्यानंतर तिला म्हणलं आलोच, पण आता तिथं उशीर झाला, त्याला मग काय करायचं?
तिकडं मासं खात बसले ते
काय मासा
न्यावं मला पण त्या हाटेला नवरात्र झाले
नवरत्न झाल्यावर तुला मी घरी जाणतो
नको मला घरी, मला त्याच हाटेलात मला त्याच हाटेलात नाही की लय
एक नंबर. दसरा दसरा दसराला आणतो की.
नको हाटेलात नाही. मला काय म्हणलं होतं भावा बहिणीनो, श्रावण संपल्यानंतर तुला घेऊन जातो सत्याहत्तर सत्याहत्तरला, पण आणखी घेऊन जाते ते,
आता न्यायचं आहे अष्ट्याहत्तर पंधराला.
आणखी घेऊन जाते ते बघा. नुसतंच मोठे मोठे बाता बोलतात पण एक बी काम करत नाही तो पूर्ण.
आता काय काम करायचं, तर काम करून लागलो मी इथे एकटा
मोठ्या बाड्या बाड्या
लय बोलताय बोललं.
पूर्ण बोलताय म्हणजे खरंच आहे. मला लय मोठी मोठी स्वप्न दाखवते ते,
कामच भावा बहिणीनं लागाना आणि कुला सत्याहत्तरला नेऊन कुठं काय करू?
मग स्वप्न बी मत दिखाया करो ना.
मग स्वप्न दावले तरी मग तुला चिकन देतो की आणून खायला. ते स्वप्नात बघायला कालवण रसा, आहा लय झणझणीत झाला, आई चमचमीत झाला, लय क्वांटिटी क्वालिटी एक नंबर आहे म्हणायचं आपल्या मनाला, आणि वडायचं रसा प्यायचा, काय दुसरा विषय सोडून द्यायचा.
हम्म <laughs> मला तसं पण लय छान घालीन पिठाचा गोळा तोंडात.
हम्म मी चपाती करून देईन बाहेर फेकून.
तुम्हीच द्या.
उद्यापासून भाऊ बहिणीनं आपल्याला कामाला जावं लागेल. नवरात्रांना आता हे नवरात्रात आपल्याला घरी राहून जमणार आहे, कारण की दसरा असं साजरा करावा लागेल चांगला असं आपले.
हा एवढा तर आटाळा तर गेला खाली.
जाऊन दे मग, आता पावसात जाऊ का कामाला? तिला तेवढंच वाटतंय पावसात.
भाऊ बहिणीनं जाऊ दे ह्यांच्या कुठे नाद लागताय. धरा
हो का?
चपाती. तुम्हाला माहित आहे का सकाळी जो तुमचा चुलत भाऊ आलता ती म्हणत होता येड भाऊ कुठे गेला.
हम्म.
<laughs> येड भाऊ सुशिक्षित एवढं बोलतय व तुमचाच भाऊ तुमच्या संग जन्मलेला तर ते काय म्हणते येड भाऊ एवढं सुशिक्षित बोलतय. आता मी काय करावं म्हणले याला.
हम्म, म्हणणार
हा भावा बहिणीनं जन्मलं तर इथंच, राहिलं इथं, लहानाचं मोठं झालं इथंच. आता दोन दिवस काय पुण्याला गेलेला इथं, तिथून आलं की ए येडे भाऊ कुठे गेले, काय बोलणं तर त्यांचं बाबा.
अरे भाऊ, अरे तमके, अरे फलाने, अरे समजत नाही तुम्हाला आणि काय करता? अरे कशाचं काय बाबानो, आपले मा मातृभाषा आपली जीभ वळल तिकडं वळते, फिरवल तिकडं, त्यामुळं कधी आपली भाषा चेंज करायची नाही.
आपली मराठी भाषा आहे भावा बहिणीनं त्याला. आणि पुण्याला गेलं आणि मुंबईला गेलं तरी भावा बहिणीनं
भाषा ही भाषेच राहिली पाहिजे कुठं जरी गेलं तरी.
हं माझं तसंच आहे, कुठं जाऊ
टाकी मग बटाटे उकरायला, काय उकडायलाच म्हणतो, उकडायला.
करतो मस्त असं भाजी त्याची.
नाही नाही जाते की आता उकरायला बटाटे होते. तर कशा आहेत भावा बहिणीला चपात्या माझ्या, आहे का नाही मस्त मस्त
जरा ना नाद खोळा नाद खोळा नाद खोळा.
लय आहे तर चव लावी लय खाते तर एखाद्या वेळेस वाकडे तिकडे झाले म्हणजे म्हणते ते काही स्वयंपाक तरी तो करायला.
काय येतंय करायला? अगं मी आहे म्हणून तर चपातीचं तुला गहू मिळतोय,
मी आहे म्हणून तर घालती, आणि नाहीतर माझ्यासारखीला दुसरे असती तर कच्च्या गोंब्या घातल्या असत्या.
नाही तर खाल्ला असतं मग. वय वय बोल नटायचा
हायच ना मग करते तसं म्हणून बोलती, लय नाटकं करायची नाही ती.
लय करते करते म्हणून आणून देते म्हणूनच करते.
हं. मग नाही आणून दिल्यावर तुम्ही कुठलं खाचाल?
मग आता शांत बस, नाही तर दिन ठोन ठोक.
द्या बर.
हा
काय बघितलं का? ही ही काहीच नाही काहीच नाही.
काय काय काय
कुठं काय
हम्म.
माहिती नाही.
तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. बाय बाय. मारायचं म्हणते बेलण्याने, पण समजल की.
मी म्हणली का माझ्या तोंडात काय आलंय का भावा बहिणी?